नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग शुभ सकाळ. आता सकाळ झाली आहे मस्त, आता पोरांच्या डब्याची तयारी सुरू झाली आहे. थंडी पण खूप पडली आमच्या इकडं, सगळीकडेच थंडी सारखी आहे म्हणा, पण आता खूप थंडी वाजते. हे बघा, मस्त अशी मेथीची भाजी मी निवडून ठेवली होती. आता छान पोरांना डब्याला मेथीची भाजी बनवते. आता खूप भाज्या मेथीची भाजी सगळीकडे असते आता सहसा, तर सगळ्याला आवडती पण मेथीची भाजी. मस्त अशा मुगाच्या डाळीत बनवणार आहे. मुगाची डाळ पण भिजवून ठेवली होती. देऊ का गाळून घेतो, देऊ का? असं का? मला तर असं कळालंच नसतं. हा, मी तर चालूच आहे बडबड बडबड केली असती. तकलीफ झाली? कुठं कुठं झाली? होय रे? तकलीफ झाली वाटते. हे बघा, छान आपली अशी मेथीची भाजी मस्त अशी. आता थोडंसं पाणी टाकले, ह्याची एक वाफ काढून घेऊ, म्हणजे छान होऊन जाईल. बघा मस्त आता डब्बा झालेला आहे. पोरांची भाजी पोळी तयार करून ठेवली आहे मी. म्हणलं आता 9 वाजता दादाला निघावं लागते शाळेमध्ये, त्यासाठी सगळं आवरलं आहे आणि आता बाकीचे काम आवरायचे. बघा मस्त अशा पोळ्या करून ठेवल्या, चपात्या, आणि इकडं दूध तापायला ठेवलेलं आहे. इकडं मेथीची भाजी झालेली आहे डब्यासाठी. आणि आता बाकी भांडे बिंडे पडलेत, आता त्याने घासते थोड्या वेळाने मी. चला तर आता थंडीमुळं चहा घ्यायचा, आता थोडंसं चहा प्यायचा आहे. आता चहा प्यायचा कसं आहे नाही, उपमा करते.
तिथं बसत होते.
चला आता मी काय पोळ्या उरलेल्या आहेत रात्रीच्या, त्याचा मस्त असा उपमा करते. कारण आता पोळ्या तर थंडीमुळे राहिल्यात, काय खाली जेवणच रात्री जास्त कुणी केलं नाही.
दही काय ते फ्रीजमध्ये का वर ठेवू का थोडं?
हो नाही, इथंच आहे कॅटली.
ते हे आणायचं का गाडगे गाडग्यामध्ये दही करायचं
आहे ना आपल्याकडं.
तसंच करायचं आमचं करतो काय नाही करायचं.
इथं होतं फुटलं का आहे की नाही आहे वाटते, नाही फुटलं. मी पुण्याला दही गाडग्यातच करीत होते.
तिथं आहे ना त्याच्या खाली पलीकड.
आता हे आपल्याला मंगळवारी गाडगा आणायचे मटणाला.
हो, तेच राहिलं आता.
शेगडीवर ठेवायचं असं, शेगडीवर ठेवायचं त्याला.
पाणी गळत आहे नाही यायचं.
तुम्हाला कुकर दिले ना साहेब, सवलत करून.
ते आहे का तुमच्या मग लय भारी असतं काम.
अरे पण पाणी गळत आहे ना त्याच्यात, ते बिमारी आहे ना.
सगळं असतं.
वेगळे भांडे असते, मातीचेच असते.
काय काय जेवायचं?
हा हे बघा मस्त कांदा, कढीपत्ता हे सगळं पोह्यासारखी प्रोसेस करायची आणि मस्त आपण पोळ्या मिक्सरमधून काढलेल्या टाकून घ्यायची.
पासवर्ड काय आहे?
मस्त असं कांदा, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर छान असं हे करून घ्यायचं. आणि मग आपल्याला जशी चटणी पाहिजे तशी थोडीशी चटणी टाकून घ्यायची. तिखटचे आपलं जसं प्रमाण लागतंय तसं. आणि छान आता जे आपण मिक्सरमधून हे काढलेलं आहे ना चपात्यांचा भुगा, ते टाकून घेऊ. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि छान असं परतून घेऊ. मस्त दही पण लावलेलं आहे मी आणि थंडीचं पण दही किती छान झाले बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट आणि मस्त असं झालं आहे दही. आणि उपमा खायचा आहे आता. चला तर छान असा उपमा झालेला आहे पोळ्यांचा आणि मस्त झटपट होतो आणि खायला पण छान लागतो. या मग तुम्ही पण नाश्ता करायला. कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा दही पण खूपच छान झालं आहे मस्त. या मग नाश्त्याला.